नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग 44वा. ते वीर असतील तर आम्ही काय शंड आहोत की काय? दुर्योधन कडाडला. उलट अनेक बाबतीत आम्ही त्यांच्यापेक्षा कित्येक पटीनं वर चढ आहोत. मी स्वतः गदा युद्धात अजिंक्य आहे हे त्यांना चांगलं माहीत आहे. पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, भुरी, भूरिश्रवा, भगदत्त आणि माझा मित्र कर्ण यांना पराभूत करील असा कोण आहे? आज सुमारे 11 अक्षौहिणींचं सेनाबल आमच्या पाठीशी उभं आहे. त्यांच्याकडे जेमतेम 7 अक्षौहिणी आहेत. तेवढ्या तुटपुंज्या बळावर ते आमच्या प्रचंड सेनेवर कसा विजय मिळवणार आहेत ते तरी सांग. आत्मविश्वासाच्या बळावर युवराज, आत्मविश्वासाच्या. तो तुझा भ्रम आहे. वाद वाढत चाललेला पाहून पितामह म्हणाले, महाराजा, महाराजा, अजूनही विचार कर. वेळ निघून गेल्यावर सगळ्याच शक्यता मावळतील. दुर्योधनाचा हा बडाईखोर मित्र कर्ण रोज पांडव वधाच्या वल्गना करत असतो, पण तो अर्जुनाचा 16वा हिस्सा देखील नाही. तुझ्या मुलांना तो विनाशाकडे घेऊन चालला आहे. मत्स्य देशात झालेल्या युद्धात तो अर्जुनापुढे कसा पराभूत झाला ते आम्ही पाहिलं आहे. द्वैतवनात गंधर्व सेना दुर्योधनाला बंदिवान करून घेऊन गेली तेव्हा तो कुठं लपून बसला होता? तेव्हा अर्जुनानंच दुर्योधनाची मुक्तता केली होती हे तुला आठवलं तरी पुरेसं आहे. पितामह, पितामह एवढं सांगत आहेत तरी तू ऐकत का नाहीस? ज्ञानवृद्ध अनुभवी विद्वज्जन शांततेची महती गातात. शांतता ही कुठल्याही राज्याच्या समृद्धीची खरी खूण असते, धृतराष्ट्र म्हणाला. थोड्याच वेळापूर्वी पांडव पक्षाचं बळ आजमावून पाहणारा धृतराष्ट्र आता शांततेच्या गोष्टी करत होता. पांडवांशी संधी कर म्हणून असहाय्यपणे पुत्रांच्या विनवण्या करत होता. ते शक्य नाही महाराजा, दुर्योधन किंचाळला. दुर्योधन ऐकणार नाही हे विदुराला माहीतच होतं. न राहून तो धृतराष्ट्राला म्हणाला, महाराजा, महाराजा, दुर्योधनासाठी तू कुरुकुलाचा नाश ओढवून घेणार आहेस की कुलाच्या कल्याणासाठी त्याचा त्याग करणार आहेस?
वा, धन्याचं खाऊन त्याचंच अहित चिंतणाऱ्या कृतज्ञ दासीपुत्रा, तू म्हणजे आमच्या घरात शिरलेला साप आहेस. कलहाचं ते विष तूच पेरला आहेस. आर्य धर्मानुसार महाराज धृतराष्ट्र कुरुराज्याचे उत्तराधिकारी असताना तूच तूच पांडुराजाला राज्याभिषेक करवला होतास. त्यांना राज्य द्यायचं कारस्थान तुझाच आणि युधिष्ठिराला युवराज घोषित करायची मखलाशी ही तुझीच होती. या कलहात कुरुकुलाचा सर्वनाश होणार असेल तर त्याला तूच एकटा जबाबदार आहेस. कुटील, दांभिक दासीपुत्रा, त्या कृष्णाच्या मदतीनं तू कितीही कारस्थानं केलीस तरी मी तुला मुळीच भीक घालणार नाही, हे लक्षात ठेव. कौरव कोणाला म्हणतोस? कौरव फक्त आम्ही आहोत. तू त्यांना कुरु म्हणत असलास काय आणि पांडव म्हणत असलास काय, मी म्हणत नाही आणि म्हणणारही नाही. त्यांना पांडव म्हणणं हा सुद्धा आमच्या दिवंगत चुलत्याचा अपमान ठरतो. ते असलेच तर कौंतेय आहेत. कुरूंच्या या राज्यावर त्यांचा काडीत काही हक्क पोचत नाही. कुरूंच्या राज्याचे तुकडे पडावेत अशीच तुझी इच्छा असेल तर लक्षात ठेव, मी जिवंत असेपर्यंत हे घडणार नाही. मी ते घडू देणार नाही. त्या प्रयत्नात मला मरण आलं तरी पर्वा नाही, मी मागे हटणार नाही. छी बावर दुर्योधन, पितामह गरजले. त्यांना दुर्योधनाचा तो युक्तिवाद मुळीच मान्य नव्हता. आर्य धर्मानुसार ते पांडू राजाचे नियोग पुत्र आहेत आणि तसंच म्हणशील तर तू ही कौरव नाहीस. शेवटचा कौरव आहे तो फक्त मीच. कारण कारण पांडू आणि तुझा पिता धृतराष्ट्र हे दोघेही माझा लहान बंधू महाराजा विचित्र वीर्य याचे नियोग पुत्र आहेत. एवढं सांगितलं तसं आता कुरूंच्या या राज्यावर मूळ अधिकारी कोणाचा होता तेही सांगा. महाराज विचित्र वीर्य यांच्यानंतर महाराज धृतराष्ट्र आणि त्यांच्यानंतर आम्ही हेच कुरुराज्याचे वारस असताना आपद धर्म म्हणून पित्याकडे आलेलं राज्य पोरांनीही बळकावून बसावं हा कुठला धर्म आहे? माझे वडील जन्मांध आहेत, पण मी जन्मांध नाही. माझा कुठलाही भाऊ जन्मांध नाही. वडिलांच्या नंतर मोठ्या मुलानं सिंहासनावर बसावं हाच आर्य धर्म आहे आणि त्याचंच पालन मी करतो आहे. आपल्या राज्याचे एकाहून अधिक तुकडे होऊ नयेत यासाठी राजानंच दक्ष राहायचं असतं. कुरुराज्याचा युवराज म्हणून तेच कर्तव्य मी पार पाडतो आहे. हीच राजनीती आहे, तीच मी पाळतो आहे. खरं तर कुरुराज्याचे हितचिंतक म्हणून तुम्हीच ते करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्या मोहापोटी तुम्ही ते विसरला आहात. तुम्ही किती पक्षपाती आहात ते मला चांगलं माहीत आहे. त्यांना योग्य तो सल्ला देण्याऐवजी उलट तुम्ही मलाच दोष देणार आहात हेही मला माहीत आहे. परंतु लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीत मी माझ्या वडिलापार्जित राज्याची वाटणी होऊ देणार नाही. मी लहान असताना त्यांना खांडवप्रस्थाचं राज्य दिलं गेलं हीच मुळात मोठी चूक होती, परंतु शकुनीच्या द्यूत कौशल्यामुळे ती दुरुस्त झाली आहे. आता पुन्हा ती चूक केली तर ते कृत्य निश्चितच आत्मघातकीपणाचं ठरेल. चर्चा भरतीकडेच भरकटत निघालेली पाहून महाराजा पुन्हा अस्वस्थ झाला. दुर्योधन सांगत होता ते त्याला पटलं होतं, नव्हे त्याच्या मनातलं तेच दुर्योधन बोलत होता. परंतु संभाव्य परिणामाच्या भीतीनं गांगरून गेलेला महाराजा दुर्योधनाच्या म्हणण्याला दुजोरा देऊ शकला नाही. पण त्याची गरज नव्हतीच. दुर्योधन ऐकणार नव्हताच. तरीही त्रागा करत महाराजा म्हणाला, माझा ऐक, माझा ऐक पुत्रा, संधी करणं हेच उभय पक्षी हितकारक ठरेल. पण पण मी तरी काय करू? मी नको म्हटलं म्हणून तू ऐकणार का आहेस? तू तुझंच खरं करशील. दुर्योधनाला आता अधिक काही ऐकून घेणं अशक्य होतं. ताडकन आसनावरून उठत तो म्हणाला, आमची काळजी करू नका महाराज. माझं हे सामर्थ्य मला आणि त्यालाही चांगलं माहीत आहे. म्हणूनच तर तो आता इंद्रप्रस्थाची आशा सोडून 5 गावं मागतोय. याचा अर्थ स्पष्ट आहे, तो भ्याला आहे. विजय आमचाच आहे, यात शंकाच नको. एवढं सांगितल्यावर तरी महाराजाच्या मनावरचं काळजीचं ओझं दूर होईल असं दुर्योधनाला वाटलं होतं, परंतु अजूनही महाराजाच्या मनाची समजूत काही पटत नव्हती.
नको नको पुत्र दुर्योधन, मान हलवत धृतराष्ट्र म्हणाला. नको नकोच ते युद्ध नको. आम्हाला आमचं हस्तिनापूरचं राज्य पुरेसं आहे. आता मात्र दुर्योधनाची सहनशक्ती संपली. नाही महाराज, तो ओरडलाच, मी जिवंत असेपर्यंत कुंतीच्या त्या अनौरस पुत्रांची सावली सुद्धा मी हस्तिनापूरच्या राजसिंहासनावर पडू देणार नाही. 5 गावच काय, पण सुईच्या आग्रावर मावेल एवढी सुद्धा जमीन मी त्यांना देणार नाही. एवढं बोलून तो ताडताड सभागृहाबाहेर निघून गेला. आता काहीही बोलायचं उरलंच नव्हतं. त्या दिवशीची ती सभा तिथेच संपली. संधीच्या सर्व शक्यता धुडकावून लावून दुर्योधन वेगानं कामाला लागला. शक्य तेवढ्या लवकर शल्यराजाला भेटून त्याला कौरव पक्षात वळवून घेणं गरजेचं होतं. अधिक वेळ न घालवता दुर्योधन शल्यराजाच्या भेटीसाठी निघाला. तिकडे सरस्वती ओलांडून कुरुक्षेत्रात प्रवेश करताच शल्यराजाचं भव्य स्वागत झालं. मद्र सेनेच्या निवासासाठी जागोजागी भव्य शिबिरं उभारण्यात आली होती. नाना प्रकारचे सुखोपभोग त्यांची वाटच पाहत होते. कित्येक योजने चालून आलेले सैनिक भरपूर मद्य मांसयुक्त भोजन झोडून नव्यानं पुरवण्यात आलेल्या स्त्रियांवर तुटून पडले. स्वतः शल्यही त्या भव्य स्वागतानं भारावून गेला. खरंच या देशातील अन्नाची चव काही निराळीच असते. इथल्या जनावरांचं दूध दुभतं तेवढं चवदार असतं, तेवढंच त्यांचं मांसही रुचकर असतं. शल्यराज आपल्या ज्येष्ठ पुत्र रुक्मरथ याला सांगत होता. समोर आलेल्या पदार्थावर ताव मारत रुक्मरथ ऐकत होता. पदार्थ खरोखरच इतके चवदार झाले होते की बोलण्यात वेळ घालवला तर त्यांच्यावर अन्याय होईल असंच त्याला वाटत असावं. महाराज पांडू तेव्हा हस्तिनापूरचा राजा होता आणि आज ज्याला पितामह भीष्म म्हणतात ना, तोही तेव्हा बराच तरुण होता. शल्यराज सांगत होता. पाहता पाहता तो जुन्या आठवणीत रंगून गेला. गाडे भरभरून संपत्ती घेऊन भीष्म मद्र देशाला आला होता. म्हणाला, पाहिजे तितके धन देतो, पण तुझी बहीण माझ्या पांडुराजाला दे. थोरलीला मुलं होत नाहीत तेव्हा तिला जी मुलं होतील तीच पुढे राज्य करतील. त्याचा मोठा भाऊ तर जन्मांधच आहे, तेव्हा राज्याचा खरा उत्तराधिकारी हाच.
भोजनापूर्वी प्राशन केलेली वारुणी मस्तकावर राज्य चालवू लागली होती. मद्र राजाच्या डोक्यात कितीतरी विषय इकडून तिकडे उड्या मारत होते. खरंच पांडुराजाच्या काळात किती सुख भोगलं, पण पुढे दुर्दैव ओढवलं. मुलं होत नाहीत म्हणून निराश झालेला पांडुराजा आपल्या दोन्ही राण्यांसह हिमालयात निघून गेला. आर्यांच्या पूर्वापार प्रथेप्रमाणे नियोगाचा अवलंब करून त्यानं 5 पुत्रांना जन्म दिला. नियोग ही आर्यांची पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे, तर ती आजच कालबाह्य कशी झाली? तो मूर्ख दुर्योधन स्वार्थापोटी काय वाटेल ते सांगत सुटला आहे. त्याचा भाऊ दुःशासनच नाही का येऊन गेला? म्हणे, मद्र राजा, तुझ्या भाच्यांशी आमचं मुळीच भांडण नाही. तू डोक्यात राग घालून घेऊ नकोस. करायचीच असेल तर आम्हाला मदत कर, त्यातच आर्य धर्माचं रक्षण आहे. पण युधिष्ठिराची मागणी ही आर्योचितच आहे. त्याला त्याचं राज्य परत मिळालंच पाहिजे. ते काही असो, आर्य धर्माप्रमाणे पाहिलं तर ते पांडुराजाचेच पुत्र आहेत. भीष्मालाही तेच मान्य असणार. त्यांच्या इतका आर्यधर्म आणखी कोणाला कळतो? खरंच युधिष्ठिर सुदैवी आहे. पितामह भीष्मांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. अशा वेळी शल्य युधिष्ठिराच्या पाठीशी राहणार नाही तर आणखी कोणाच्या? राजा युधिष्ठिर अभ्यागतांच्या स्वागताची पांडुराजाची तीच उज्ज्वल परंपरा पुढे चालवतो आहे. एवढं वैभवशाली स्वागत त्याच्याशिवाय आणखी कोण करणार? त्याच्या बाजूनं कोणी रणनिमंत्रण द्यायला आलं नाही खरं, पण म्हणून काय झालं? अशा वेळी रणनिमंत्रणाची वाट का पाहायची असते? नकुल सहदेवांचा सख्खा मामा म्हणून माझं ते कर्तव्यच नाही का? एवढं युद्ध होणार तेव्हा त्याला थोडी का कामं असतील? पण त्यानं बोलून नाही, करूनच दाखवलं. डोक्यावर अधिराज्य चालवणारी वारुणी आता डोळ्यांवर आली होती. जड झालेले डोळे आपोआप मिटू लागले होते. अरे अरे, ज्यानं आमचं एवढं भव्य स्वागत केलं आहे तो माझा भाचा आहे कुठं? त्याला बोलवा ना कुणीतरी. म्हणावं, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुझ्यासाठी काय करू तेवढं फक्त सांग. हात जोडून पुढे येत राजसेवक म्हणाला, ही सारी व्यवस्था युवराज दुर्योधनानं केली आहे महाराजा. म्हणजे म्हणजे शल्यराज गोंधळलाच. झटकन हात जोडून शल्यराजा पुढे उभा राहत दुर्योधन म्हणाला, शल्यराज, माझ्या स्वागताचा स्वीकार केल्याबद्दल मी तुझा फार आभारी आहे. <laughs> शत्रूच्या उरात शल्यवत पीडा करतोस म्हणूनच तुला शल्य म्हणतात.
तू माझ्या 11 अक्षौहिणी सेनेचं अधिपत्य स्वीकारावंस एवढीच माझी विनंती आहे. शब्दात सापडलेल्या शल्य राजाला पुढे काय बोलावं तेच सुचेना. तीच संधी घेऊन दुर्योधन पुढे म्हणाला, शल्यराज, शल्यराज, पितामह तुला आदरस्थानी आहेत. तुला ठाऊक नसेल तर सांगतो, हस्तिनापूरच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनीच स्वीकारली आहे. आर्य धर्माच्या रक्षणासाठी त्यांच्या वृद्ध हातांना आपली मदत व्हावी असं तुला वाटत नसेल तर असं मी कसं म्हणू? <laughs> विचार कर, त्या अधर्मी कृष्णाशी हात मिळवणी करून ते अनार्यांच्या प्रथा स्वीकारत आहेत. ज्यांची नावही कोणाला माहीत नाहीत त्यांच्याशी नियोग, एकाच स्त्रीशी 5 भावांचा विवाह, हा काय प्रकार आहे? क्षमा कर शल्यराज, तू तुझी बहीण माझ्या दिवंगत काकांना दिलीस तेव्हा तुला तरी हे अपेक्षित होते? हे असंच चालत राहिलं तर आर्यावर्तात आर्य धर्म म्हणून काही शिल्लकच राहणार नाही. आर्य धर्माच्या रक्षणासाठी मी हे युद्ध पुकारलं आहे. तुझ्यासारखा कसलेला सेनापती मिळावा हे हस्तिनापूरचं भाग्य ठरेल महाराजा. पुढे घडणारं भवितव्य का माहीत असतं युवराज, पण आज तुला ज्या प्रथा त्याज्य वाटतात त्या एकेकाळी प्रतिष्ठित होत्या. नियोग, बहुपतिकत्व किंवा मातृवंश या प्रथा आर्यांमध्ये पूर्वापार होत्या. ते काही असो, आता मागे पाहायचं की पुढे जायचं याचा निर्णय घे. माझा विजय निश्चित आहे. प्रश्न आर्य धर्माच्या प्रतिष्ठेचा आहे. अशा वेळी मला मला मदत न करता तू तटस्थ राहिलास तरी मद्रकुलाची अप्रतिष्ठा झाल्याखेरीज राहणार नाही. शल्य विचारात पडला. त्याच्या मातृवंशी कुलाकडे आर्यावर्तातील इतर क्षत्रिय हेटाळणी पाहतात. आपण आर्य आहोत हे सिद्ध करायची आयती संधी चालून आली आहे. बोलावं कसं ते कोणी दुर्योधनाकडून शिकावं. पण तो म्हणतो आहे तेही खरंच आहे. पितामह त्याच्या पाठीशी असतील, नव्हे आहेतच, तर शत्रूच्या उरात शल्यवत पीडा करणारा हा शल्य हस्तिनापूरच्या विराट सेनेचं चालून आलेलं सेनापती पद का स्वीकारणार नाही?
आज मी तुझा ऋणायित झालो आहे युवराज. भीष्म, द्रोण, कर्ण यांच्यासारख्या महायोद्ध्यांचा समावेश ज्या सेनेत आहे अशा विराट सेनेचं सेनापती पद देऊ करून तू माझा मोठाच सन्मान केला आहेस. निश्चिंत राहा, सार तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आणखी बरंच काही काही सांगून दुर्योधनानं शल्याचं मन पुरतं वळवून घेतलं. योग्य वेळी युवराजाची भेट झाली असंच त्याला वाटलं. युवराजाला तरी आणखी काय हवं होतं? त्यानं मोठ्या आनंदानं शल्य राजाच्या सेनेची सर्व जबाबदारी स्वीकारली. सेनाधिकाऱ्यांना बोलावून घेऊन त्याच्या समोरच कुठंही काही कमी पडू नये म्हणून सक्त आज्ञा दिल्या. परंतु पुढे.